आमचे निषेध खूप वेळा झाले. ज्या ज्या वेळी माझा निषेध झालाय त्यावेळी माझी पायरी चढती गेली आहे, लक्षात ठेवा. ज्या ज्यावेळी लोकेबुवांचा गुंडूबुवांचा निषेध झालाय त्यावेळी एक पायरी आम्ही पुढे गेलो आहे. त्याच्यामुळे या साध्या अशा गोष्टींना मी लोकेबुवा कधी किंमत देत नाही आणि मला काय फरक पडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे आलात, मी तुमच्या सर्वांवर प्रेम करतो. असंच आम्हाला सहकार्य करा. चांगलं असेल ते नक्की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. चुकीचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल की हा बुवा भजनाची संस्कृती बिघडवतोय, तर तुम्हीच बुवा समजून ते डिलीट करावं आणि पुढे पाठवावं, अशी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. Okay, I am Loke. जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी. मगरी गिजारी निजा. जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी. राजा राजा राम, राजा राम कृष्ण हरी राजा. हरी जय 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 राम. नाचत झुम झुम पायी पैजण वाजविरुण धुल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण. मधुसूदन मुरलीधर मोहन मुकुंद मुरारी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी.
म ग रे ग सा नि नी सा रे म प नि ध प म प म प नि सा रे सा नि सा म ग रे ग सा रे नि सा. सा नि ध प नि ध प म ध प म ग रे रे प म ग रे प नि सा रे म प नि सा नि प नि सा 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 रे म प नि सा नि प नि. जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद.